नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 42 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन, मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगवर आलो. तुम्ही तयार केलेले टेम्पलेट्स ऑनलाईन ऑफलाईन सुद्धा सर्च करू शकता. उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. तुम्ही प्रेझेंटेशनमध्ये इमेज ॲड करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधील कोणता ऑप्शन योग्य राहील, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला ऑप्शन एच निवडायचा आहे. इमेजचा अनावश्यक भाग काढून टाकणे तुम्हाला क्रॉप ऑप्शनमुळे शक्य होतं, याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये तुम्ही कोणते आयकॉन इन्सर्ट कराल, म्हणजे कशा पद्धतीने आयकॉन इन्सर्ट कराल, तर याचे उत्तर आपल्याला 1 नंबरचं द्यायचं आहे. म्हणजे 42 नंबरच्या सेल्फपाथमध्ये सगळ्यांचं उत्तर 1 नंबरचं द्यायचं आहे, म्हणजे ऑप्शन एच आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. नॉलेज चेकला आपण जातोय. स्टार्ट. आपल्या आठवणी जपण्याकरता फाईल आपल्या कहाण्या सांगण्याकरता रिकामी जागा फार महत्त्वाची असते, तर या ठिकाणी आपल्याला मेमरी अल्बम्स महत्त्वाचा असतो. मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या ऑफलाईन व्हर्जनमुळे टेम्पलेट डाउनलोड करण्याकरता रिकामी जागा पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला डाउनलोडवर टॅप करायचं आहे. मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट वापरून तुम्ही एक फोटो अल्बम क्रिएट करू इच्छिता, पण त्याची तुम्हाला नीटशी माहिती नाही, म्हणून ज्यामध्ये प्रेझेंटेशन तयार करता येईल अशा पुढीलपैकी कोणता पर्याय तुम्ही निवडणार, तर ह्या ठिकाणी आपल्याला रेडीमेड टेम्पलेटचा पर्याय निवडायचा आहे. फोटो अल्बम दाखवणारा पुढीलपैकी कोणता पर्याय आपल्याला दिसतोय, तर या ठिकाणी सी नावाचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट वापरून तुम्ही एक फोटो अल्बम क्रिएट करतात, पण तुम्हाला टेम्पलेटमध्ये वापरलेले डिफॉल्ट फॉन्ट कलर पसंत न पडल्याने तुम्ही बदलू इच्छित आहे, तुम्ही काय करणार फॉन्ट बदलण्यासाठी, तर फॉन्ट कलर आपल्याला बदलावा लागेल. अशा पद्धतीनं नॉलेज चेक आपण समजून घेतलंय. आता गायडेड do it your सेल्फकडे आपण जातोय. तुम्ही बघितलं लास्टला तर 100चा स्कोर या ठिकाणी आपल्याला दिसतोय. Guided do it your self आपण स्टार्ट बटनाला क्लिक करतोय. अगदी सोपे सोपे प्रश्न आहे. आता तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपवर बिझनेस कार्ड नावानं फाईल सेव्ह करून दाखवायची. सरळ तुम्हाला फाईलला जायचंय, सेव्हला टॅप करायचं, सेव्ह ॲजला, ब्राउज, नाव टाईप करायचंय, सेव्ह करायचंय, सबमिट करायचंय. अगदी सोपा प्रश्न आहे सेव्हचा. इथं तुम्हाला PDF export करून दाखवायचंय. फाईलला जायचंय, एक्सपोर्टला टॅप करायचंय, क्रिएट PDFला टॅप करायचंय, इथं नाव टाकायचंय. समजा उदाहरणार्थ रामदास असं नाव आपण टाकलं, पब्लिश बटनावरती क्लिक केलं, फाईल PDF झाली, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 3, फाईलला सेव्ह करून दाखवायचं आहे, social media image or post या नावानं आपल्याला सेव्ह करून दाखवायचं आहे. पहिले आपण काय करू, social media images or post नावाचं ते कॉपी करू कंट्रोल सीच्या मदतीनं. सेव्ह ॲजला जाऊ, ब्राउज बटनाला टॅप करू, पेस्ट करू, सेव्ह बटनावरती क्लिक करू, नेक्स्ट, सबमिट, उत्तर बरोबर. ही तुम्हाला एक ब्लँक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन घ्यायचं आहे आणि लेसन प्लॅनर नावाने याला सेव्ह ॲज करून दाखवायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. आपण PPT open करायचं आहे तुम्हाला, blank documents, file, save as, browse आणि या ठिकाणी टाईप करायचं तुम्हाला लेसन प्लॅनर, सेव्ह करायचं तुम्हाला, सबमिट करायचं आहे. आणि पाचव्या नंबरचा प्रश्न सुद्धा आर्टिफिशियल पोर्टफोलिओ नावानं सेव्ह करून दाखवायचा आहे. आपण काय करू, पहिले त्या शब्दांची कंट्रोल सीच्या मदतीनं कॉपी करू. फाईलमध्ये जाऊ आपण, सेव्ह ॲजला टॅप करू, ब्राउज, पेस्ट, सेव्ह बटनावरती टॅप करू, नेक्स्ट, सबमिट करू. अशा पद्धतीनं आपण guided do it yourself 42 नंबरच्या प्रश्नाचं समजून घेतलंय. सिम्युलेशनला आपण जातोय, स्टार्ट बटनाला टॅप करतोय. या ठिकाणी आपल्याला एक फॉन्ट घेऊन दाखवायचं आहे, जे नाव बुकमॅन ओल्ड स्टाईल्स. पहिल्या नंबरच्या प्रश्नामध्ये याला बुकमॅन ओल्ड स्टाईल फॉन्ट घ्यायचा आहे, फॉन्टला द्यायचं आहे. इथे जर बघितलं आपण तर बुकमॅन ओल्ड स्टाईल नावाचा फॉन्ट आहे. नंबर 2, चांगले रंग सुयोजन वापरणे खूप महत्वाचे म्हणून निवडलेल्या मजकुराचा फॉन्ट रंग गडद निळा म्हणजे डार्क ब्ल्यू, म्हणजे कलर डार्क ब्ल्यूला टॅप करायचं. सेशन कंप्लीशनकडे आपण जातोय आता. स्टार्ट. रिकाम्या जागा अतिरिक्त माहिती प्रदान करा किंवा इनपुट त्याची विनंती करा. या ठिकाणी आपल्याला डायलॉग बॉक्स निवडायचे. चेक आणि डिपॉझिट स्लिपच्या तळाशी असलेले आकडे वाचण्यासाठी बँकामध्ये रीडिंग डिव्हाइसचा वापर केला जातो, याला MICR असं बोललं जातं. व्हॉइस ओव्हर IP हा मानकांचा किंवा तंत्रज्ञानाचा एक संच आहे जो इंटरनेटवरील आवाज आणि इतर प्रकारच्या संप्रेषणास समर्थन देत असतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला उत्तर बरोबर निवडायचे आहे. स्पेशलाइज पोर्टेबल रिकामी जागा डॉक्टर, वकील आणि इतराकडून डिटेक्शन रेकॉर्ड्स करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. या ठिकाणी उत्तर आपल्याला व्हॉइस रेकॉर्डर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 42 नंबरचं सेशन कसं सोडवायचं हे समजून घेतलंय. परत पुन्हा आपण भेटू 43 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.